शेतात जायचं होतं, पण मम्मी गेली नाही. आपण विचारू तिला, मम्मी काय का करीत आहे बघू आपण.
हाय मित्रांनो, मैत्रिणींनो, आज जायचं होतं शेतामध्ये काम करायला, पण आता काय पाऊस येतोय सकाळपासून. पावसाचा तर टायमिंगच झालाय सुरू आता. बघ आता 2 वाजत आले. 2 वाजले म्हटलं आता बायका शेतात येणारच नाही का? त्यांचा टायमिंग 11चाच असतो. त्यात असा गोंधळ झाला, दिदी पण आजारी आहे. दिदीला आता गोळ्या दिल्या, झोपवलं तिला, म्हणलं झोप आता तू जराशी आराम कर. आता बाहेरचं वातावरण दाखवलं तुम्हाला कसं झालंय ते. बाहेर सगळा दिवसभर पाऊसच येतोय आता. दोन सकाळपासून सुरू आहे, 2 वाजले तरी पाऊसच उघडायचं नाव घेईना. इथं सगळीकडे पाणी साठलंय पहा आता. इथं तर खूप पाणी साठलं, दिवसभर पाऊस सुरू आहे म्हटल्यावर काय करणार आहे पाऊस तरी. हे बघा पाऊस, पाणी किती सुंदर वाटतंय, सगळं साठलंय पाणी इथं. हे बघा, आणि इथं सगळीकडे हिरवगार झालंय मस्त. आता सगळ्या आळ्यांमध्ये पाणी साठलंय, एवढं पाऊस होतो. घरातले काम करायचे आणि आता मुगाला मोड येतील, मोड आलेले मुगांची भाजी बनवायची आता फक्त, बस एवढेच काम आहेत आता. चला घरातली काम उरकून घेऊ आता. शेतात पाहूयात, पाऊस उघडलाय, पाणी पा कसं साठलेलं आहे शेतामध्ये. कसा मूग तोडायचा मग शेतकरी लोकांनी आता याच्यातला. इकडं पहा, याच्यात कडवळात किती पाणी आहे, पाणी साठलंय सगळीकडंच. हे बघा मित्रांनो, मेंढ्या आल्यात आपल्या गावात. दादा कुठून आला तुम्ही?
आम्ही आलो इकडून खालतून नगर.
आता कुठं चाललाय?
तिकडं चालले बोयरे पठार.
तिथं मुक्कामी राहणार का?
हा.
तुमच्या राहण्याची काय सोय तिथं?
काय ती काहीच नाही राहण्याची.
नाही वय.
नाही,
आणि स्वयंपाक वगैरे जेवण तुम्हाला बनवायचं?
काय जेवण मी राहतोय 12-1 वाजून आम्हाला हा.
जायला तिथं का? हा का? आता यांना बांधून ठेवायचं का तिकडे गेल्यावर?
पावसातच उघडी राहते आता काय.
उघड्याच पावसात गार ठेवून गेल्यात ना त्या.
हा, गारटल्या.
हे पहा मेंढ्या मित्रांनो.
बोलू
गडबडीत होता. सगळ्या मेंढ्या तिकडे जायला लागले, त्यांना वाटलं आपलं राहण्याचं ठिकाण आलंय, त्या घराकडेच वळाल्या ते सगळ्या.
तिकडे पळाल्यात काय मेंढ्या सगळ्या? आता कुठं जायचंय?
बरे पण.
गोरे पठार. तिथं जागा आहे का तुमची आता? माहिती आहे का जागा?
हा.
पाहून ठेवली का जागा?
पाहून ठेवते, निवराटाची जागा आहे ना माळात.
हा का? हा. ते पहा आपले आप्पा पण आलेत, पावसात भिजलेत ते पण. त्या ताई पण आहे त्याच्या मेंढ्यांमाग. आल्या का ताई सगळ्या मेंढ्या?
हा, सगळ्या.
छत्री वगैरे वापरायची ना, भिजून जात असताना आता.
बकऱ्या मागाशी घेता येत नाही ना.
नाही घेता येत का?
हा, मग मेंढरा हाणायचे का त्याला हे करायचं.
हा, आता तिथं जाऊन स्वयंपाक करायचा का?
हा, तिथं स्वयंपाक करायचा.
मेंढपाळ लोकांचं जीवनच. ते आप्पा पण आलेत. आप्पा भिजले काय? भिजले?
नाही होणार.
पाऊस होता तिकडं डोंगराला?
मग लय मस्त लय.
किती पाऊस होता? त्याच्यामुळेच लवकर आले काय तुम्ही आज मग पावसामुळेच?
हा, किती वाजले?
आज किती वाजले रे आता? 5 वाजत आलेत, 5.
टायमिंग.
हा, ते पहा अजून कपिल आणि स्वामीनी अजून तिकडे पाठीमागच चरतायत त्या.
कपिला स्वामीनी पण नाही आले अजून.
त्यांचा टायमिंग झाला नाही ना घरी यायचा अजून, त्याच्यामुळे त्यांना वाटतं आता अजून इथंच थांबावं म्हणून त्यांचं चरायचं काम चालूच आहे. इथं समोर घ्यायला यावं लागतं त्यांना. काय झालं आप्पा?
चालायचं काम चालू आहे तुमचं.
दिवसभर चरते आता आणि घरी आल्यावर शांत बसतेत.
हा. हा, मग उठत नाही रातभर.
हा ना.
हा. ऐक.
जेवण केलं का पण आप्पा तिथं डोंगराला? बसायला जागा होती का तिथं बसायला?
कायची जागा आहे?
उद्या येणार आहेत आम्ही आता डोंगराला बघायला.
काय बा? या. ऐक.
तिथं बाकीचे लोक असतील ना मस्त.
अय मम्मी, झाली का चटणी वाटून?
हे काय झाली बाई आता. हे बघा लाल लाल मिरची दिसती छान अशी. लाईट गेलेली आपली रोजची नेहमीप्रमाणे लाईट जाती. लाईट गेली आपण लवकर स्वयंपाक करावा लागतो. हे बघा मसाले भात पण झालाय, केलाय मसाले भात. आता आपण जेवायला देईन थोड्या वेळाने. दिवस गेलाय मावळून आता. आपले शेतीचे कामं राहून गेले सगळेच आता. हे बघा वांगे आहेत, वांग्याचं भरीत करते मी आता. भाकरी बनवायच्यात अजून. दाजी गेले दळण आणायला. चला तर मित्रमैत्रिणी, बाय बाय.